सांगितलं, कोठी भामरागड इथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचं आपण लोकार्पण केलेलं आहे. जवळपास 17 गावं त्या ठिकाणी आपण जोडलेली आहेत. जारावंडी, ताडगाव येथील प्राथमिक आरोग्य पथकाचं आपण त्या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. आणि या माध्यमातनं वेगवेगळ्या प्रकारचं हे व्यवस्था या निश्चितपणे आपण उपलब्ध केल्या आहेत. मगाशी आमचे आशिषजी म्हणाले, ही गोष्ट खरी आहे की या gadchiroli जिल्ह्याचं चित्र बदलण्याचा प्रयत्न सातत्याने आम्ही करतो. मी गेले 5, 7, 8 वर्ष सातत्याने सांगतोय की gadchiroli जिल्हा हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा म्हणून अनेक वर्ष ओळखला जातो. आणि महाराष्ट्रामध्ये पूर्वीच्या काळात तर एखाद्याला पनिशमेंट पोस्टिंग द्यायची आहे त्याला टाका गडचिरोलीमध्ये अशा प्रकारे सांगितलं जायचं. पण आम्ही हे चित्र बदललं. आम्ही सांगितलं gadchiroli जिल्हा हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा नाही आहे, gadchiroli जिल्हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे. हे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे. त्यामुळे या जिल्ह्याचं चित्र आपल्याला बदलावं लागेल. आणि आज आपण पाहतोय एक प्रकारे औद्योगिक क्रांती ही आपण गडचिरोलीमध्ये करतो आहोत. आणि ही औद्योगिक क्रांती करत असताना या ठिकाणी आपण हा प्रयत्न सुरू केला आहे की गडचिरोलीला देशाचं स्टील हब तयार करायचं. पण ते स्टील हब तयार करताना आमचं जल, जमीन आणि जंगल याचा विनाश न होऊ देता त्याचंही संवर्धन करायचं. आणि म्हणून एवढं चांगलं वन आच्छादित असलेल्या गडचिरोलीमध्ये 5 कोटी झाडं नव्याने लावण्याचा निर्णय आपण केला. पुढच्या 2 वर्षामध्ये 5 कोटी नवीन झाडं ही आपण गडचिरोलीमध्ये लावू. त्यातले 40 लाख झाडं यावर्षी आम्ही ऑलरेडी लावलेली आहे. आणि देशातला 1 नंबरचा हिरवा जिल्हा देखील हाच गडचिरोलीचा जिल्हा असेल, हाही निर्णय आम्ही केला. आणि त्यासोबत आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत. त्या सगळ्या उद्योगांना आपण सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जो काही रोजगाराचा निर्माण होईल तो स्थानिक भूमिपुत्रांनाच तुम्ही ते दिलं पाहिजे. आणि आज आपण पाहू शकता या कुठल्याही उद्योगामध्ये गेल्यानंतर 80% पेक्षा जास्त स्थानिक भूमिपुत्रांना, आपल्या दलित, आदिवासी, ओबीसी या आमच्या सगळ्या तरुणांना आज त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे आणि तो मिळतोय. आणि पुढच्या काळामध्ये लाखो रोजगार या ठिकाणी तयार होतील आणि ते आपल्या लोकांना मिळतील. आपलंही जीवन मोठ्या प्रमाणात बदललेलं आपल्याला पाहायला मिळेल. आज मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर करता आपण पैसे दिले. वन विभागाच्या अडचणींनी जे रस्ते आमचे थांबले होते, आमच्या सहपालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन केंद्र सरकारचं त्या ठिकाणी आपण होकार आणला, सगळं त्याचं नीट इंटरप्रिटेशन केलं आणि आता या सगळ्या रस्त्यांचा मार्ग खुला झाला आणि त्यासोबत 500 कोटी रुपये अतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चर करता आपण या ठिकाणी दिले, ज्यामध्ये रस्त्यांची कामं, पुलांची कामं ही मोठ्या प्रमाणात आपण सुरू केली. त्यामुळे दळणवळणाच्या सोयी या मोठ्या प्रमाणात गडचिरोलीमध्ये निर्माण करण्याचा आपला प्रयत्न आहे. आज या निमित्ताने मला अतिशय आनंद झाला की बचत गटांची योजना चक्राकार फंडाची त्याची सुरुवात आपण या ठिकाणी उमेदच्या आमच्या बहिणींकरता सुरू केली. खरं म्हणजे आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांची संकल्पना आहे की जोपर्यंत आपल्या देशातल्या माता भगिनी सक्षम होणार नाही तोपर्यंत आमचा देश सक्षम होऊ शकत नाही. आणि म्हणून अनेक योजना राज्यामध्ये आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आपण सुरू केल्या. मला अतिशय आनंद वाटतो की आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली. काही लोक म्हणायचे की निवडणूक संपल्यानंतर योजना बंद होईल. आम्ही योजना बंद केली नाही आणि माझ्या बहिणींना सांगतो, पुढचे 5 वर्ष ही योजना बंद होणार नाही. बहिणींना लाडक्या बहिणीचे पैसे हे निश्चितपणे त्यांच्या खात्यामध्ये मिळतच राहतील. पण केवळ त्या ठिकाणी 1500 रुपये देऊन आपल्याला थांबायचं नव्हतं, तर आमच्या लाडक्या बहिणींना आपल्या पायावर उभं करण्याकरता बचत गटाच्या माध्यमातून हा 1 लाख रुपयाचा फंड देऊन त्यांना वेगवेगळ्या उद्योगांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला काम द्यायचं होतं. आणि यासोबत आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की आता 1500 रुपये कमावणारी आमची बहीण नाही, तर आम्हाला लखपती दीदी तयार करायची आहे. म्हणजे जी माझी बहीण वर्षाला दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, अशा लखपती दीदी तयार करायच्या आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी आपण 25 लाख लखपती दीदी तयार केल्या, या वर्षी अजून 25 लाख करतो. 1 कोटी महाराष्ट्रातल्या बहिणींना त्यांच्या पायावर उभं करून त्यांना लखपती दीदी बनवण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून मी आता सीओना विचारत होतो, म्हटलं गडचिरोलीने याच्यामध्ये किती काम केलंय. मला आनंद वाटला की मागच्या वर्षी आपल्या gadchiroli जिल्ह्यामध्ये 88,000 आमच्या भगिनी या लखपती दीदी झाल्या आहेत आणि यावर्षी आतापर्यंत 59,000 आमच्या बहिणी या लखपती दीदी झाल्या आहेत. माझी विनंती आहे इथे बसलेल्या सगळ्या बहिणींना की हा कार्यक्रम तुमच्याकरता तयार केलेला आहे. एक आमची माता भगिनी ज्यावेळेस आपल्या पायावर उभी राहते त्यावेळी ती संपूर्ण परिवाराला आपल्या पायावर उभी करते. एखादा माणूस ज्यावेळेस पायावर उभा राहतो त्यावेळेस तो अनेक वेळा परिवारापेक्षा इतर गोष्टींवरही पैसा खर्च करतो, पण आमची माता भगिनी ज्यावेळेस पायावर उभी राहते तिची पहिली प्राथमिकता ही आपला परिवार असतो, मुलांचं शिक्षण असतं. आणि म्हणून महिलांना सक्षम केल्यामुळे निश्चितपणे कुटुंब, राज्य आणि देश सक्षम होतो. आणि म्हणूनच आपण मोठ्या प्रमाणात हे काम हातामध्ये घेतलंय. आणि आमचा अनुभवही असा आहे की आम्ही या वेगवेगळ्या योजनांच्या अंतर्गत जी कर्ज महिला बचत गटांना देतो, महिला बचत गट 1 रुपयाचं कर्ज देखील बुडवत नाही, सगळे पैसे त्या परत करतात. कधीच महिला बचत गटाचा डिफॉल्ट त्या ठिकाणी आम्हाला दिसत नाही. आम्ही इतर योजनांमध्ये वेगवेगळ्या पुरुषांना जे पैसे देतो त्यातले 60%च पैसे परत येतात, 40% बुडतात, पण महिला कधी पैसे बुडवत नाही. त्यांना 1 रुपया दिला तर 1 रुपयाचे 10 रुपये करण्याची कला ही आमच्या महिलांजवळ आहे. आणि म्हणूनच या सगळ्या योजना महिलांकरता आपण तयार केलेल्या आहेत. त्या सगळ्या योजना आमच्या बहिणींपर्यंत पोहोचवून आमच्या बहिणींना सक्षम करायचं आहे, आपल्या घराला सक्षम करायचं आहे, कुटुंबासोबत आपल्या राज्याला सक्षम करायचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत. आज या निमित्ताने बाबांनी काही मागण्या देखील केलेल्या आहेत. त्यातल्या ज्या मागण्या बाबा आता आचारसंहिता चालू आहे, पण त्या आचारसंहितेत ज्या म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात आपण काळजी करू नका. आपल्याला कल्पना आहे की शेवटी आपण सगळे एकत्रित काम करतो आहोत, त्यामुळे आपल्याला जे काही लोकांची कामं आहेत ती कामं करायची आहेत. त्यामुळे त्याकरता निश्चितपणे गांभीर्याने त्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याकरता मी प्रयत्न करेन. आणि आज पुन्हा एकदा एक अतिशय चांगलं या ठिकाणी रुग्णालय तयार झाल्याबद्दल मी ज्या ज्या विभागाने यात काम केलं असेल, PWD असेल, आरोग्य विभाग असेल, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी DPDCच्या माध्यमातून त्याच्याकरता केलेली मदत असेल, ज्या ज्या लोकांनी याकरता मेहनत केली आहे तिथले डॉक्टर्स असतील, स्टाफ असेल, अर्थात आता अजून डॉक्टर्सची नियुक्ती करायची आहे, या सगळ्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
भारत माता की.